हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर काय आता ही लागवड बघा, आता ही लागवड आमची आता काल मोटरचा गोठा झाल्यामुळं काय झाली नाही, तर ते काल दिवसभर बंद ठेवली. तर आज सकाळी आमचा पुतण्या यांना बोलवले, बाबा काय झाले ते बघायला, तर तो आलाय बघा आता. मग आता काय होतंय, काय झाले काय नाही ते बघू आता, मग पुढं सांगतो काय झालं. हे पहा आता इथं मोटार आता चालू होईना, कांद्याची लागवड झाली इकडं वर चालू केली, परंतु आता इथं मोटार आता प्रॉब्लेम झाला, बाया आल्यात आणि असा घोटाळा चालला आहे बघा.
चालू पाहिजे असं हवा यायला पाहिजे.
हे इथं आमचे नाना 2 दिवस झाले राखडाच्या तिथं, पण काय विलाज आहे ना. एखादं माऊलीचं नाव घ्या मग काहीतरी. हा माऊली 2 दिवस झाले माऊली राखडा त्यात, अण्णा सकाळी 6 वाजल्यापासून रखडतोय, पण तुम्हाला पाणी काही येईना अजून. काय प्रॉब्लेम? तुझं नाव काय रे बाळा? दादा लय हुशार आहे रे तू. हे बघा आता चालली गाडी पटपट, ते काय पाणीच आहे ना, आता वळ पाण्याचा आवाज नाही, आवाज नाही, ते तिकडं वाजते काय ते त्यात पाईप पसरला, घोटाळा झाला.
पुढे
बाटली बघू, बाटलीत पाणी बरोबर आहे का पाणी? हो इथं बाटली, इथं घे बाळा ती बाटली. आता इथं आर्थिंग नाही, त्याचा बल लावायचं म्हणल्यावर आर्थिंग करावं लागेल, लाईट टेस्ट करावं लागेल, आहे का नाही. घे. बाया आल्या, बाया आल्या, मोटर चालू व्हायना. हे आल्या गाडी, आल्या बाया. काय का बरं जोड का घ्या ना, बाया आल्या, मोटर चालू केली.
मागे सर जे
हा चालू इकडे बाबा झाला का चालू? बाबा पाणी ओरडे का? हा हा हा
खोलाय पाहिजे, खोलून बघायला पाहिजे पाणी.
खोल
तिथं पाणी खोल, ठीक आहे, तिथं पाणी.
हा खोल ना ते. ए किरण, इथं खोल रे जरा. उलटी सुलटी बघू इथं जरा. पाणी आहे का पाणी?
कोणता
निवांत आज.
अरे सकाळी सकाळी म्हणलं चालू
सकाळी सकाळी नाना साहेब सगळे आमची मोटर चालू होत नाही. त्या दिवशी आले ते म्हणजे जरा ते हे खोला, हे
ते हलवलं पाणी,
यांना चालू होईल का?
फिल्टर खोला म्हणले, ते फिल्टर खोलला तर ते चालू पाणी वर आलं.
ते दिवशी फिल्टर काढलं पाणी मारायला पाईप
हो ना.
पाणी इथं म्हणजे उलटी सुलटी झाली काय?
काय झाले काय ते कळणार प्रॉब्लेम.
गोल बरं कळलं. हे पाईप पाईप इथं बोलू का? हा, हवा काढ बरं नाही त्याची हवा हवा सुद्धा हे झाली.
हे इथे इथे प्लॅन.
हवा धरली सुद्धा होते ना भाऊ.
वर नाही करत ते.
हा बघू आता काय
बघू ते आता लाईट नुसार बघू आपण. थांबा,
ते लाईट चेक करण्याचं राहणार तू.
पाणी घ्या परत.
2 दिवस लागवड झाली नाही, पाण्याचं सगळा घोटाळा झाला. घोटाळा झाल्यामुळं आता आज लागवड चालू झाली बघा. आज लागवड चालू झाली. हे इकडे वर का नाही ठेवलं ते रोप? रोप वर ठेवा ते वाफ्यात तिथं. बरं राहू दे आता, राहू दे चल.
हा रोप पाणी मला कुठं डोकं चला ना.
हे कालचा गोठाळा झाला, त्या गोठाळ्यामुळे सगळा कुटाणा झाला आता. पण आज किती होती लागवड काय माहीत नाही. आज 2 मोटरी जोडल्यात बघा आज. आणि हे आता हे आमच्या गावच्याच महिला आहेत लावायला. तर आता ते बघा आता अशा पद्धतीची लागवड चालू झाली. पण रान आता भरपूर वरचं एक आहे आणि हे पूर्ण इथपर्यंत लावायचं आज एवढं होतं का वर होते. उद्या तर रात्रीची लाईट आहे, त्यामुळे उद्या काय शक्य नाही, ते गेलं पुढच्या हप्त्यात. ही बघा अशी लागवडीची व्यवस्था आहे. तर या बाया पण आता चांगल्या लावणाऱ्या बाया आहेत बघा. बहुतेक आज एवढं रान घेतील. अशी काय करते छोटे? तर आज लागवड आज आणि ते तर 3:30लाच लाईट जाते, त्यामुळे आता 3:30 वाजेपर्यंत किती लागवड होती ते काय सांगता येत नाही. आपण आता बरं ते एवढी होईल बहुतेक, हे खालचं होईल ते वरचं राहील. पण आता जाऊ दे, आता बघू आता पुढच्या आठवड्यात लावू, नाही तर मग काय त्याला विलाज नाही. आता हे घोटाळा झाला, एक तर पाणी काल पुरत नव्हतं, आज मोटरी जोडल्या आहेत, त्यामुळं आज लागवड होईल बरेचसे. 8 बाय आहेत, तर आज कालचे 10 बाया असते तर समजा बरंचसं झालं असतं. पण ते ठीक आहे, चला जाऊ द्या, काय होईल ते काय होईल ते होईल, लागवड करून घ्यायची. बरं आता बघा, आता ह्या मोटरी तर 2 चालू आहेत. पण आता काय आहे, आता कॅनेलला पाणी पण जरा थोडा 30 तारीख होईल, कारण 30 तारखेच्या आत्ता काही पाणी येऊ शकत नाही. त्यामुळं आता हे लागवड तर करून घ्यावं म्हणलं, आणि मग थोडं थोडं आपलं मग आंबवणी देत आहे. बरं ठीक आहे, आता बघू नंतर आता काय होतं ते. एक तर आता लाईटनी झटका नाही मारला पाहिजे. ठीक आहे, तर बघा जो आता आला आहे, तर आला त्याने आता संपूर्ण त्यांनी केलं काम. त्याला 11 वाजले, 11 वाजेपर्यंत तो करत होता, पण मोटर जाम झाली. आता मोटर जाम झाल्यानंतर मग परत ती मोटारवर काढली, पहिलं त्या खडे गुंतले नाही, मग फिटरला बोलावलं, फिटरनी मग ते खडे वगैरे काढले. काढल्यानंतर मग मोटर परत सोडी चालू झाली. चालू झाल्यावर नंतर 1 वाजता लागवड चालू झाली. तर 1 वाजता लागवड चालू झाल्यानंतर ती 3:30-4 वाजेपर्यंत लागवड बायांनी 10 बाया होत्या त्यांनी ती लागवड पूर्ण केली. राहिले थोडं, तर आता पुढल्या आता कारण रात्रीची लाईट आहे, आता पुढल्या हप्त्यात सोमवारी लागवड करू. हे कांद्याची लागवड जे शेतकरी करतो त्यालाच माहिती असतं ही काय परिस्थिती आहे काय नाही ते. तर आणि त्यात हे कांद्याचे हे कष्ट, हे किती कष्ट आहेत, तर ते खरंच त्या कष्टाला किंमत नाही. बरं जाऊ द्या, चला आता हे कसं तरी आता लागवड झाली, मोकळा झालो. पण आता हे मी एक आजारी असल्यामुळं मला काही करता येईना, मस्त डोक्यात सगळं करायचं माहिती, पण ते काही करता येत नाही. चला जाऊ द्या, मोटर चालू झाली. ठीक आहे, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. मी आता हळूहळू थोडं ठीक होत चाललं आहे. आता 19 तारखेपर्यंत डॉक्टरनी चेकअप केल्यानंतर परत काय सांगतात तर ते पाहू, आणि नंतर मग नंतर 1 महिन्याने मी परत ब्लॉगिंग करायला सुरुवात करीन. धन्यवाद.